तर बघा काय जाहिरात आहे. परिमल शिक्षण प्रसारक मंडळ लातूरद्वारा संचालित संस्था परिमल माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नारायणनगर लातूर. वरील शिक्षण प्रसारक मंडळ लातूरद्वारा संचालित परिमल माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नारायणनगर लातूर, तालुका जिल्हा लातूर या संस्थेमध्ये सात पूर्णवेळ रिक्त जागावर स सहशिक्षक वीस टक्के चाळीस टक्के अंशतः अनुदानित तत्व तत्वावर यांच्या नेमणुका करायच्या आहेत. गट विषय पात्रता माध्यमन्याय तपशील पवित्र पोर्टलच्या जाहिरातीमध्ये करण्यात आला आहे. तर बघा आता जाहिरात काय, माध्यमिक सहावी ते आठवी, माध्यमिक सहावी ते आठवी आणि उच्च माध्यमिक अकरावी ते बारावी विज्ञान असे तीन प्रकारच्या जागा आहेत ह्या. आता गणित एक आहे, विज्ञान दोन आहेत सहा ते आठसाठी. सहशिक्षक एस फोर्टीन आहे, वेतन श्रेणी मानधन अनुदान प्रकार वीस टक्के, आवश्यक शैक्षणिक पात्रता B S C B Ed. नंतर सहावी ते आठवीसाठी मराठी एक, इंग्रजी एक आणि इतिहास एक जागा आहे. सहशिक्षक एस फोर्टीन वीस टक्के अनुदानित बी ए बी एड. नंतर सहावी ते आठवीसाठी एक जागा इतिहासची पण, अशा तीन जागा आहेत. नंतर आहे उच्च माध्यमिक अकरावी बारावी विज्ञान भौतिकशास्त्र एक जागा आहे. सहशिक्षक एस सिक्स्टीन अनुदान चाळीस टक्के M S C B Ed. आता आरक्षण आहे अनुसूचित जाती एक, इतर मागासवर्ग दोन, महिला एक, पुरुष एक, ई डब्ल्यू एस एक, ए सी बी सी एक आणि खुला दोन. जाहिरात संपूर्ण तपशील महाराष्ट्र शासनाच्या पवित्र पोर्टलवर दिले देण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती जाहिरात. केंद्रीय चॅरिटेबल ट्रस्ट लातूरद्वारा संचालित राजमाता जिजामाता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शिवनगर लातूर. केंद्रीय चॅरिटेबल ट्रस्ट लातूरद्वारा संचालित राजमाता जिजामाता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शितन शिवनगर लातूर जिल्हा लातूर या संस्थेमध्ये नऊ पूर्णवेळ रिक्त जागावर शिक्षणसेवक शंभर टक्के अनुदानित पदावर यांच्या नेमणुका करायच्या आहेत. गट विषय पात्रता माध्यम तपशील पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आले आहे. रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे आहे. बघा आता इयत्ता अकरावी ते बारावी विज्ञान शाखेकरता भौतिकशास्त्राची एक जागा आहे. शिक्षणसेवक आरक्षण आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे M S C physics B Ed पंचावन्न टक्के गुण, मानधन वीस हजार. नंतर अकरावी ते बारावी विज्ञान शाखा गणित एक जागा आहे. शिक्षणसेवक A M S C math B Ed पंचावन्न टक्के गुण. नंतर अकरावी ते बारावी कला विज्ञान शाखा भूगोल एक जागा आहे. शिक्षणसेवक एम ए भूगोल बी एड पंचावन्न टक्के गुण. नंतर अकरावी ते बारावी कला विज्ञान शाखा आहे, त्यामध्ये संरक्षणशास्त्र एक जागा आहे. शिक्षणसेवक M Ed N C C प्रमाणपत्र बी एड पंचावन्न टक्के गुण. नंतर अकरावी ते बारावी कला शाखा ग्रंथ संरक्षणशास्त्र एक जागा आहे. शिक्षणसेवक एम एस सी प्रमाणपत्र बी एड पंचावन्न टक्के गुण. नंतर अकरावी बारावी कला शाखा ग्रंथालयशास्त्र एक जागा, शिक्षणसेवक एम लिब बी एड पंचावन्न टक्के गुण. नंतर अकरावी बारावी कला शाखा मराठी तत्त्वज्ञान एक जागा, शिक्षणसेवक एम ए बी एड पंचावन्न टक्के गुण. नंतर अकरावी बारावी वाणिज्य शाखा वाणिज्य एक जागा, शिक्षणसेवक एम कॉम बी एड पंचावन्न टक्के गुण. नंतर सहावी ते आठवीसाठी हिंदीसाठी एक जागा आहे आणि इतिहासासाठी एक जागा आहे. शिक्षणसेवक आहे B A B Ed B A B Ed.
मानधन. आता मानधन बघा, वरच्या पदासाठी अकरा ते बारावीसाठी वीस हजार आहे आणि सहावी ते आठवीसाठी सोळा हजार आहे. अनुदान शंभर टक्के आहे. आरक्षण रिक्त पदं काय आहेत बघा, एस सी एक जागा, एस टी एक जागा, विजा एक एक पद, भजब एक पद, विमा प्र एक पद, इतर मागासवर्ग चार पद, आरक्षण समांतर आरक्षण रिक्त पदा तपशील, इतर मागासवर्ग महिला एक आणि माजी सैनिक एक पद. जाहिरातीचा संपूर्ण तपशील महाराष्ट्र शासनाच्या पवित्र पोर्टल उपलब्ध करून दिलेला आहे. दिलेल्या पदासाठी शालेय शिक्षण विभाग विहित केलेल्या शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती प्राधान्यक्रम पवित्र पोर्टलवर विहित कालावधीत नोंदवायचा. तसेच पवित्र पोर्टलवर सूचनेप्रमाणे आवश्यक ती कारवाई वेळोवेळी करावी. वरील सर्व पदासाठी आवश्यक बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार दोन हजार बावीस टेट, इयत्ता सहावी ते आठवीसाठी T E T, C T E T paper दोन उत्तीर्ण आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.